नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 4 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं निफ्टीमध्ये. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती ही लेवल देखील, ही लेवल कोणती होती, 22,400ची होती. ती लेवल ब्रेक झाली आणि आपण खालच्या बाजूला जायला निफ्टीमध्ये सुरुवात झाली. पहिलं टार्गेट होतं ते अचीव झालं आणि तिथे सपोर्ट घेतला गेला. जनरली आपण काय म्हणतो, ही जी इम्पॉर्टंट लेवल आहे ही तुटली असं कधी म्हणतो, तर सगळ्यात महत्त्वाची पहिली कंडिशन असते की ह्याच्या खाली क्लोजिंग येणं आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय असते, ह्याचा जो काही लो बनेल हा लो आपल्याला नेक्स्ट कॅन्डलनं तोडला पाहिजे, तरच आपण असं म्हणतो की ही लेवल जी आहे ही तुटली. आता जे सदस्य अनेक दिवस हा आपली जी रेग्युलर दैनंदिन विश्लेषणाची व्हिडिओ सिरीज आहे ही बघतायत त्यांना आता हे सर्व माहीत झालंय. नवीन सदस्यांसाठी मी सांगतोय. त्यामुळे काय झालं, जरी आपल्याला दिसताना इथे ब्रेकआउट झालेला सारखा दिसत असला तरी प्रत्यक्षात ब्रेकआउट झाला नाही, कारण दुसऱ्या कॅन्डलनं ग्रीन कॅन्डल बनली, पहिल्या कॅन्डलचा लो काही तोडला नाही आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. आपण ही जी काही ब्रेकआउटची सिस्टीम वापरतो त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, जवळजवळ 50% फॉल्स ब्रेकआउटपासून आपला त्याच्यामध्ये बचाव होतो. तर हे आपल्याला इथे लक्षात आलं असेल. त्यानंतर एक बाउन्स आला. प्रीमियम ग्रुपवर सुद्धा सांगितलं होतं की ओपनिंग गॅप डाऊन ओपनिंग होतंय, त्याच्यामुळे थोडंसं खाली जाऊन एक आपल्याला बाउन्स येऊ शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण अजूनही मार्केट निगेटिव्ह झालेलं नाही आहे. हेच प्रीमियम ग्रुपवर प्री ओपन मार्केट जेव्हा सेटल झालं त्यावेळेलाच सांगितलेलं होतं की थोडंसं खाली जाईल आणि एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. तर त्या पद्धतीनं बाउन्स बघायला मिळाला. नंतर वरच्या बाजूला जी आपण ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती, बराच काळ या लेवलचा रेझिस्टन्स घेतला, 22,475च्या आसपासची लेवल होती. मग तिथूनही ब्रेकआउट आला आणि कायम लक्षात ठेवा, जर आपल्याला ही लेवल ब्रेक करून वरची टार्गेट यायला पाहिजे असतील तर तुम्हाला काय झालं पाहिजे, ओपनिंग इकडे झालं पाहिजे आणि ओपनिंग झाल्यानंतर लगेच ब्रेकआउट आला पाहिजे. इथे काय झालं, आधी खाली गेलो होतो आपण, म्हणजे 22,350 पासून जर तुम्ही मोजायला सुरुवात केली तर वर जात असताना तुमच्या लक्षात येईल आपण साधारणपणे काय करतो, 150 पॉईंटमध्ये 3 टार्गेट ठेवतो. म्हणजे इथून ब्रेक झाल्यानंतर हे 150 पॉईंट असतात. इथून जर तुम्ही 150 पॉईंट बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की 500च्या आसपास आल्यानंतर आपले जे 150 पॉईंट आहेत ते पूर्ण होतात. तर त्याच्यामुळे इथून वर आपल्याला खूप मोठं टार्गेटची अपेक्षा ठेवायची नसते. आता हे जे काही असतात हे काही कॉमन सेन्स असतात, म्हणजे आपल्याला ही सर्व टार्गेट यायला पाहिजे तर काय झालं पाहिजे, या लेवल म्हणजे फ्लॅट ओपन झालं पाहिजे आणि इथनं वर जायला पाहिजे. आपण इतकं खाली गेलोय, इथपासून वर यायचं तर मग आपल्याला साधारणपणे आता हे 150 पॉईंट का ठेवलेले असतात, कारण साधारणपणे 150 पॉईंट एका दिशेनं मुवमेंट जास्तीत जास्त होऊ शकते, वरची असेल किंवा खालची दिशा असेल. तर इथे सुद्धा आपल्याला त्या पद्धतीनं झालं आणि त्याच्यानंतर 525च्या आसपास रेझिस्टन्स घेऊन पुन्हा आपण ह्या लेवलला खाली आलो. तर मागचे 2-3 दिवस आपल्याला असं लक्षात येईल की निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. तर हे मी तुम्हाला इथे ह्या सर्व ज्या लेवल्स आहेत ह्या काढून टाकतो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथे मी काय करतो, वरच्या बाजूला साधारणपणे 22,500च्या आसपास मी इथे एक लाईन काढली आहे आणि खालच्या बाजूला 22,400च्या आसपास एक लाईन काढतो, म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिकली लक्षात येईल. ओके, इथे जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल काय होतं, 22,500च्या वर जायचा प्रयत्न झाला की सेलिंग येतं. इथे 22,500च्या आसपास टच झालं, सेलिंग आलं. इथे सुद्धा बघा 22,500च्या आसपास झालं गेलं, सेलिंग आलं. तर अशा पद्धतीने आपल्याला काय होतंय की वरच्या बाजूला 22,500च्या वर ब्रेकआउट मिळू शकत नाहीये. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसेल, खालच्या बाजूला इथे 22,400ला आलं, सपोर्ट घेतला, 22,400ला आलं, सपोर्ट घेतला, इथे ब्रेक केल्यासारखं दाखवलं, लगेच वर आलं. म्हणजे थोडासा हा भाग आणि थोडासा हा भाग जर सोडला तर मागच्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला निफ्टी ह्या वरच्या रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळते, 22,400 ते 22,500. आता उद्या एक्सपायरीच्या दिवशी कदाचित काय होईल, आपल्याला ह्यामध्ये वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं एक मोठी ब्रेकआउट होऊन एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. हे मुद्दाम मी डिटेलमध्ये का सांगतोय, कारण आता आपल्याला एक्सपायरी ही चांगली संधी असते किंवा एक्सपायरी हा चांगला मुहूर्त असतो की ज्या वेळेला आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे समजून घ्यायचा आपण प्रयत्न केला. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि मी उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल ह्याच्यामध्ये काढलेले आहेत, निफ्टीमध्ये काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे का ते तुमच्या लक्षात आलंच असेल. 22,525च्या आसपासची ही लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, ही 22,425च्या आसपास आहे. कारण ह्याच रेंजमध्ये सर्वसाधारणपणे काय झालंय, मागच्या 2-3 दिवसामध्ये मोठी मुवमेंट झालेली आहे. तर आता काय होऊ शकतं, आपण खालच्या बाजूला क्लोज दिलंय, समजा फ्लॅट ओपन झालं, ह्याच भागात कुठेतरी ओपन झालं आणि खाली जात असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, खाली जात असेल तर आज आपण बघू शकतो की साधारण 350च्या आसपास आलं होतं, तर तिथे एकदा आपल्याला तिथपर्यंत टार्गेट ठेवावं लागेल. आणि जर तेही टार्गेट ब्रेक होत असेल तर मग आपण खाली येत असताना सगळ्यात पहिल्यांदा इथून खाली येत असू 22,425, तर 22,000 आपल्याला 375 हे पहिलं टार्गेट ठेवायला लागेल. 350च्या आसपास जरी आपण टार्गेट घेतलं नसलं तरी आज तिथे सपोर्ट घेतलेला असल्यामुळे त्याचा विचार आपल्याला करावा लागेल. दुसरं टार्गेट दिलंय आपल्याला 22,325चं आणि तिसरं दिलंय 22,275चं. तर ह्या भागामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हा जो भाग आहे इथे आपल्याला थोडासा सपोर्ट मिळू शकतो, जसा आज आपण ह्याच भागामध्ये सपोर्ट घेतला तर. आणि त्यानंतर तो जो सपोर्ट एकदा सपोर्ट घेऊन ब्रेक झाला तर मग ही खालची टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं आपल्याला खालच्या बाजूला फ्लॅट ओपन होऊन झालं तर. आता इथेच ओपन झालं, समजा फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर काय होईल, हे अंतर आपल्याला कापेपर्यंत 100 पॉईंटचं अंतर आहे, तर त्याच्यामुळे काय होणार, दोन टार्गेट इथेच येणार. तर त्यामुळे जास्तीत जास्त मग आपल्याला मगाशी जसं झालं की आपण इथपर्यंत जास्तीत जास्तचा टार्गेटचा विचार करू शकतो. तर खालनं जर आपल्याला वर जात असेल तर थोडंसं सावध राहायला लागेल आपल्याला. प्राइस ॲक्शन झाली आणि मग वर जात असेल तर मग गोष्ट वेगळी आहे, त्याच्यामुळे काय होईल आपल्याला शॉर्ट कव्हरिंगमुळे मग वर सुद्धा जाऊ शकतं. पण गॅपअप ओपन झालं आणि जर इथून वर जात असेल आणि 22,525 ही लेवल उद्या तुटली तर उद्या चांगला मुहूर्त आहे, उद्या ब्रेकआउट येण्याची जास्त शक्यता आहे. वर जात असू तर 22,575, 22,625 आणि 22,675 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. गॅप डाऊन ओपन झालं तर ते कुठे होतंय, ह्या एरियामध्ये जर झालं तर सपोर्ट घेतला जाईल, याच्या खाली झालं तर मग आपल्याला थोडंसं एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि त्यानंतर मग जे काय होईल ते आपल्याला निफ्टीमध्ये प्राइस ॲक्शननुसार ठरवावं लागेल. तर हे झालं निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण प्राइस ॲक्शननुसार ॲनालिसिस, आता आपण ओपन इंटरेस्टनुसार ॲनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे ओपन इंटरेस्ट आपल्या चार्टवर लावण्याचा प्रयत्न करतोय, थोडंसं आपल्याला झूम आउट करावं लागेल. आणि मी काय करतो आता फक्त ओपन इंटरेस्ट लावतो आणि उद्याचाच फक्त डेटा घेतो 4 एप्रिलचा. अप्लाय केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल 4 एप्रिलचा आपण जर फक्त डेटा घेतला तर तुम्हाला इथे लक्षात येईल की का आपल्याला 22,500ची लेवल ब्रेक करायला सगळ्यात अवघड जात आहे. हा जो आपल्याला स्तंभ बघितला तर एवढा स्तंभ तुम्ही इथे वर बघितला तर इथे दिसतोय, म्हणजे एवढीच उंची दिसते, हा पण एवढाच दिसतोय. सर्वाधिक मोठा स्तंभ जर लाल बघायला गेलं, रेझिस्टन्सचा बघायला गेलं तर तुम्हाला लक्षात येईल की तो 22,500लाच आहे. तर त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याला इथे आल्यानंतर ही लेवल मोडणं अवघड जातंय. उद्या गॅपअप ओपन झालं आणि ही लेवल जर मोडली ना तर प्रचंड आपल्याला शॉर्ट कव्हरिंग मोठं बघायला मिळू शकतं. मात्र पहिल्या 10-15 मिनिटांमध्ये ह्याच्या वर टिकलं पाहिजे तरच आपल्याला ते होईल. नुसतं वर गेलं खाली येत राहिलं तर नाही होणार. जर गॅपअप ओपन झालं आणि वर टिकलं तर आपल्याला ही गोष्ट बघायला मिळू शकते. खाली येत असताना आपल्याला म्हणजे आता हीच लेवल महत्त्वाची आहे. त्याच्या वर गेल्यानंतर तुम्हाला 22,600, 22,700, 22,800, 22,900, सॉरी 23,000, 22,900 इथे आहे, 23,000 ह्या लेवलला तुम्हाला खूप रेझिस्टन्स दिसतोय. पण ह्या खूप मोठ्या लेवल आहेत तर त्याच्यामुळे आपण इथून वर जात असू तर जास्तीत जास्त 22,700 पर्यंतचा विचार करू शकतो. तर हे झालं वरच्या दिशेनं. खालच्या दिशेनं जर येणार असेल तर खाली सपोर्ट कुठे आहे? सगळ्यात मोठा सपोर्ट खूप खाली आहे आपल्याला 22,000ला आहे. त्याच्यानंतरचा सपोर्ट कुठे आहे? तर त्याच्यानंतरचा सपोर्ट 22,100ला आहे. त्याच्यानंतरचा सपोर्ट कुठे आहे? तर त्याच्यानंतरचा आपल्याला 22,200ला आहे. आणि आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट कुठे आहे? 22,400ला. तर 22,400 हा आपला सपोर्ट आहे. जर समजा इथून पुन्हा खाली तुटलं तर काय होईल, ही लेवल जर तुटून खाली येत असेल तर मग थोडंसं लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि त्यामुळे आपल्याला इथे काय होईल, आणखीन खाली येताना बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आज कुठे कुठे पोझिशन तयार झाल्या आहेत हे आपण बघूया. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, चेंज इन ओपन इंटरेस्ट आजचा उद्यासाठीचाच डेटा घेतोय फक्त आणि आपण चेक करूया. तर चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये बघितलं तर लांब 22,800ला आज सगळ्यात जास्त कॉल रायटिंग म्हणजे रेझिस्टन्स तयार झाला आहे. 22,500ला सुद्धा झाला आहे त्यानंतरचा. आणि सगळ्यात चांगला सपोर्ट जो आहे आज तो 22,000लाच तयार झाला आहे आणि त्याच्यानंतरचा 22,400ला, 22,100 आणि 22,400 ह्या दोन लेवल बघितल्या तर 22,100ला जरा जास्त दिसतोय आणि त्यानंतर 22,400ला आपल्याला दिसतोय. तर इथे आज जास्त काही डेटामध्ये आपल्याला हे दिसत नाही आहे, ॲबनॉर्मल काही गोष्टी दिसत नाही आहेत. उद्या दिसू शकतात. तुम्ही बघितलं तर थोडंसं वरच्या बाजूला लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय आणि खालच्या बाजूला शॉर्ट कव्हरिंग आलेलं दिसतंय, पण हे अगदी तुरळक आहे, खूप मोठ्या प्रमाणावर ह्या काही गोष्टी झालेल्या नाहीत. कारण काय झालं, खाली आलं आणि नंतर स्टेप बाय स्टेप हळूहळू हळूहळू वर गेलं, तर त्याच्यामुळे ह्या पोझिशनमध्ये काही फार बदललं नाही. ओके, तर आपल्याला ह्याच पद्धतीनं पोझिशन दिसत आहेत. तर हे झालं ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार उद्या काय होऊ शकतं. तर आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण झाल्यानंतर आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यामध्ये सगळ्यात पहिला इंडेक्स जो आपण घेणार आहे तो आहे बँक निफ्टीचा. बँक निफ्टीमध्ये आपल्याला उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज आपण बघू शकता की गॅप डाऊन ओपन झालं होतं. गॅप डाऊन ओपन झालं जवळजवळ 2 टार्गेट आल्यानंतर मग तिथे सुद्धा तेच झालं, आपण ज्या लेवलनं ब्रेक केली होती याचा लो काही तुटला नाही आणि त्याच्यामुळे काय झालं, आपल्याला ह्या आसपास आपण लेवल ठेवली होती, त्यामुळे तिथे आपल्याला एक हे बघायला मिळालं, रेझिस्टन्स बघायला मिळाला आणि ह्या आसपास आपली दुसरी लेवल होती तर तिथे आपल्याला रेझिस्टन्स बघायला मिळाला. तर उद्यासाठी आता इम्पॉर्टंट लेवल कोणत्या आहेत, तर वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट आहे 47,675च्या जवळपासची, खालच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट आहे 47,525च्या जवळची. वरच्या दिशेनं क्लोजिंग आलंय, जर समजा वर गॅप फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि वर ओपन होत असेल 47,675च्या वर, कारण ह्या आसपास जर तुम्ही बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ह्याच आसपास आपल्याला अनेक वेळा रेझिस्टन्स घेतला गेलेला आहे. तर त्यामुळे ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, मग पहिलं टार्गेट आहे 47,775, दुसरं टार्गेट आहे 47,875 आणि तिसरं टार्गेट आहे 47,975. 48,000च्या जवळ मग आपण जाऊ शकतो, पण 48,000 ही रेझिस्टन्स लेवल असल्यामुळे आपण ह्याच तीन टार्गेटचा विचार केला आहे. मात्र जर समजा काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं, खालच्या बाजूला ओपन झालं आणि ही लेवल जर येऊन तुटत असेल तर आपल्याला थोडंसं सावध व्हावं लागेल, कारण 47,525ची लेवल तुटल्यानंतर खाली येत असताना 47,425, 47,325 आणि 47,225 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. आता आपण काय करूया, हे झालं बँक निफ्टीचं उद्यासाठीचं ॲनालिसिस. आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्समध्ये आपण त्याचं ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया. तर इथे मी सगळ्यात पहिल्यांदा फिन निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे. फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला झूम करून स्क्रीनवर दाखवतोय. ओके, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या चार्टचं स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणेच ह्याच्यात देखील विश्लेषण करू शकता. सेम आपल्याला तिन्ही चार्टमध्ये एका रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळतंय. आपण आता पुढे जाऊया. पुढचा आपला जो इंडेक्स आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर ह्या इंडेक्समध्ये आपण ह्याच्यात सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. तर ह्याचाही तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, चार्ट स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर ह्यामध्ये सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि तिन्ही टार्गेट लेवल वरच्या आणि खालच्या बाजूच्या दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उद्यासाठी मी काही स्टॉकचं ॲनालिसिस सुद्धा करणार आहे. तर आपण त्यासाठी पुन्हा एकदा चार्टवर परत येऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम 15 मिनिटाची होती, ती चेंज करून डेली टाइम फ्रेम करायची आहे. ओके, डेली टाइम फ्रेम केल्यावर आपल्याला झूम लेवल थोड्या ॲडजस्ट कराव्या लागतात आणि त्यानंतर आपण उद्यासाठी ज्या काही इम्पॉर्टंट स्टॉक्सची यादी तयार केली आहे तर ती स्टॉकची यादी मी तुम्हाला एकत्रित करून दाखवतोय. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जो स्टॉक घेतलेला आहे त्या स्टॉकचं नाव आहे मणप्पुरम फायनान्स. मणप्पुरम फायनान्समध्ये आपल्याला ही जी रेझिस्टन्स लेवल होती, अनेक दिवसांपासून ह्या लेवलला रेझिस्टन्स घेतला जात होता. तुम्ही बघा इथे गेलं, खाली आलंय, इथनं खाली आलंय. तर ह्या ठिकाणी आपल्याला 192.50 192 रुपये 50 पैशाच्या आसपास रेझिस्टन्स होता. आज अखेर ब्रेक करून आपण वर क्लोज झालोय. आता जेव्हा जेव्हा ब्रेकआउट येतं काय होणार, अजून थोडंसं वर जाऊ शकतं, एक हाय बनू शकतो, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग आता ठरणार आहे हे जे ब्रेकआउट आलंय हा ब्रेकआउट सस्टेनेबल आहे का, टिकाऊ आहे का, का हा फॉल्स आहे. हे लेवल टेस्ट करायला जेव्हा खाली येईल आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं आणि आपल्याला हा हाय ब्रेक केला तर आपण ठरवू शकतो की हा जो ब्रेकआउट आज आला हा ब्रेकआउट टिकणारा आहे की नाही. जर समजा वर गेलं आणि पुन्हा खाली येऊन आपण इथनं खाली खालीच जायला लागलो मग आपल्या लक्षात येईल की हा फॉल्स ब्रेकआउट होता. तर ब्रेकआउट तर आलेला आहे, आता हा टिकाऊ आहे की फॉल्स आहे, दोन्ही केसमध्ये काय होऊ शकतं, जर सस्टेनेबल असेल, टिकाऊ असेल तरी एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. जर समजा हा फॉल्स ब्रेकआउट असेल तरी खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. 50-50 असतं, लक्ष ठेवून मग त्यानुसार आपण विश्लेषण करू शकतो. दुसरा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकेमध्ये सुद्धा अनेक दिवसांचा जो रेझिस्टन्स लेवल आहे, ही रेझिस्टन्स लेवल जर तुम्ही बघितलीत तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे 595 ते 605च्या आसपास हा एरिया जो होता हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन होता. म्हणजे इथे तुम्हाला लक्षात येईल की हा रेझिस्टन्स झोन आहे. तर हा रेझिस्टन्स झोन मागच्या अनेक दिवस आपल्याला तोडता येत नव्हता. आता आपण अगदी ब्रेक करून त्या लेवलच्या आसपास ब्रेकआउट लेवललाच आलेला आहे. इथे सुद्धा तेच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की काय होईल, थोडंसं वर जाईल, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग परत वर जाऊ शकतं. असं झालं तर मग आपल्याला काय होतं, टेक्निकली आपल्याला मग ब्रेकआउट टिकणार याची खात्री पटू शकते. अर्थात ही पण काही 100% खात्री नसते, पण आपल्याला जो अनुभव आहे त्यानुसार असं होतं, त्यावेळेला ब्रेकआउट टिकण्याची शक्यता वाढते. नाही झालं, खाली येत असेल, ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड मिळू शकतो. एक तर ब्रेकआउटचा चांगला ट्रेड मिळू शकतो किंवा ब्रेकआउट फेल्युअरचा चांगला ट्रेड मिळू शकतो, कारण दोन्ही केसमध्ये आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळते.
तर आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन स्टॉक आहेत ते बघायला सुरुवात करूया. हा स्टॉक होता कॅनरा बँक. पुढचा स्टॉक आपला आहे तो आहे JSW steel. JSW स्टीलमध्ये काय झालंय बघा, JSW स्टीलमध्ये ब्रेकआउट लेव्हलच्या आसपास आपल्याला एक ट्विझर टॉप पॅटर्न सारखा पॅटर्न बनतोय. म्हणजे हा जो झोन आहे तुमच्या लक्षात आलंच असेल की हा झोन आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. ओके, ह्या रेझिस्टन्स झोनमध्ये काय झालंय बघा, इथे आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय, इथे रेझिस्टन्स दिसतोय. या रेझिस्टन्स झोनमध्ये आपण एंट्री केली होती आणि आज आपल्याला काय झालं, एक रेड कॅन्डल बनलेली दिसतेय. म्हणजे कालच्या कॅन्डलची जी बॉडी आहे ग्रीन कॅन्डलची, ह्या ग्रीन कॅन्डलची बॉडी बघा आणि ह्या रेड कॅन्डलची बॉडी बघा, आपल्या लक्षात काय येईल, जवळजवळ दोघांचाही आपल्याला आकार सारखाच आहे. आणि असं जेव्हा टॉपला बनतं तेव्हा त्याला आपण ट्विझर टॉप पॅटर्न असं म्हणतो. उद्या जर आजचा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, एक सेलिंग येऊ शकतं, कारण हा बेअरिश पॅटर्न आहे. ज्या वेळेला असं होईल सेलिंग येऊ शकतं. उद्या जर आजचा लो ब्रेक झाला नाही आणि आपण वरच जायला लागलो तर मग काय होईल, ह्या गोष्टीचा अर्थ असा होईल की ब्रेकआउट आलं, एक हाय बनवला, लेवल टेस्ट करायला खाली आलो आणि इथून वर चाललो, असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे ब्रेकआउट सस्टेनेबल होईल असा त्याचा अर्थ होऊ शकतो. मात्र जर आजचा लो तोडून खाली येत असेल तर ब्रेकआउट फेल्युअरचा एक चांगला ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. तर दोन्ही दिशांनी हे तिन्ही स्टॉक वर सांगितलेले आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. स्टॉकचं नाव आहे आत्ताच्या JSW steel. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहे, ह्या स्टॉकचं नाव आहे Godrej consumer products. Godrej consumer products बरेच दिवस हा वरच्या एरियामध्ये आपल्याला एकाच एरियामध्ये अडकून पडलेला आहे आणि आता काय होतंय की इथे सपोर्ट घेतलाय बघा. म्हणजे ही पूर्वी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की ही रेझिस्टन्स लेवल होती, म्हणजे एकदा वर गेलं पण इथे मग रेझिस्टन्स घेतला, खाली आलं, इथे रेझिस्टन्स घेतला, 2-3 दिवस अडकून राहिलं, मग गॅप अप ओपनिंगने वर गेलो. त्यामुळे ही जी लेवल आहे 1175 रुपयाची ही अतिशय महत्त्वाची आणि पुन्हा आपण खालच्या दिशेने येतोय. जर येणाऱ्या काळामध्ये ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर एक मोठं सेलिंग आपल्याला गोदरेज कंझ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेड या कंपनीमध्ये बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे 1175ची लेवल येणाऱ्या काळामध्ये ब्रेक होतीये का इथे सपोर्ट घेऊन पुन्हा बाउन्स येतोय हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं चार इंडेक्स बरोबरच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच रजा घेऊया. धन्यवाद.